पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल भाग आहे. या भागाचा विकास व्हावा यासाठी ठाणे जिल्ह्यातून 2014 साली पालघर या भागाचे स्वतंत्र जिल्हा म्हणून विभाजन करण्यात आले. मात्र मूलभूत सुविधांपासून अनेक वर्ष इथला आदिवासी बांधव आजही वंचित असल्याचे दिसून येतंय. यातच जव्हार, वाडा, मोखाडा या तालुक्यातील गावांमध्ये तर मूलभूत सुविधांचा बोजवारा उडलेला असून काही भागांमध्ये तर पाणी, वीज, रस्ते, रुग्णालय अशा मूलभूत सोयींसाठी पायपीट करावी लागत आहे.
रात ना दिवस पाणी भरतो, विहिरीवर येऊन राहतो.
पण या विहिरीत पण पाणी नाही.
पाणीच नाही.
पाणी गुरांना वगैरे पाणी
मग असंच कुठूनही आणायचं, उन्हातच राहायचा, रात्रीच रातभर पाण्यावर यायचा.
या दरम्यान अनेक नेते निवडून आले, अनेक नेत्यांनी आश्वासनं दिली, तरीसुद्धा या जव्हार, मोखाडा या आदिवासी गावांचा विकास काही झालाच नाही. मात्र यंदा पालघर जिल्ह्याच्या जनतेसाठी निलेश सांबरे यांनी नवा पर्याय उपलब्ध करून दिलाय. जिल्ह्यातील समस्या पाहता परिवर्तनाचा ध्यास घेत निलेश सांबरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी जिजाऊ विकास पार्टीतर्फे पालघरमध्ये कल्पेश भावर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्याचबरोबर स्वतः निलेश सांबरे जिजाऊ विकास पार्टीतर्फे भिवंडीमधून अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. या दरम्यान वंचित बहुजन आघाडीचा सांबरे यांना खुला पाठिंबा असून भिवंडी लोकसभा मतदारसंघात सांबरे यांची निवडून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. येथे उमेदवारी देताना आगरी व कुणबी काठ खेळले जाते. या लोकसभा निवडणुकीतही हेच काठ अधिक प्रभावी पडणार आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात 37% कुणबी मते आहेत, तर 21% मुस्लिम मते आहेत. 27% दलित व अन्य, तर 15% आगरी मतदार आहेत. कपिल पाटील व सुरेश म्हात्रे हे आगरी समाजाचे आहेत, तर निलेश सांबरे हे कुणबी समाजाचे आहेत. त्यामुळे आगरी कुणबी काठची खेळी पाहता निलेश सांबरे यांच्या मतांचे पारडे जड असल्याचे निदर्शनास येते. याविरुद्ध कपिल पाटील व सुरेश म्हात्रे यांची आगरी समाजाची मते विभागली जातील. त्यामुळे निलेश सांबरे निवडून येण्याच्या शक्यतेत वाढ झालेली आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सांबरे यांनी समाजाच्या हितासाठी अनेक कामे केली.
प्रभावती गोडी, मी खैरापाडावर राहते आणि माझ्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू होता, तर सांबरे साहेबाचा हॉस्पिटलमध्ये शिबिर आलेला, तिकडे मी ऑपरेशन करायला गेली, तर सगळे आमच्या गावातले फार लोक गेले, तर सगळ्यांचे ऑपरेशन केले, चांगलं झालं ऑपरेशन. आता डोळ्यांनी चांगलं दिसत आहे.
मी हर्षदा हिरामण दडेकर. माझा मुलगा नीरज हिरामण धडेकर इथे ॲडमिट पेशंट आहे. मी गोरेहून आले. त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता आणि खूप ताप आला होता. मला वाड्याला जायला सांगितलं, कदाचित कळव्यालाही जावं लागलं असतं, पण इथे ऑक्सिजनची सोय आहे म्हणून आम्ही इथे आलो. इथे आल्या आल्या तातडीचे उपचार केले गेले म्हणून लगेचच फरक पडला. आता एकदम स्टेबल आहे.
राजकारणाच्या मदतीने 100% समाजकारण करण्याचा निर्धार असल्याचे सांबरे यांनी वारंवार व्यक्त देखील केले आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार निर्मिती व स्पर्धा परीक्षा तयारीबाबत सांबरे यांची संघटना गेली 15 वर्षापासून कार्यरत आहे. त्यामुळे आता भिवंडीमध्ये निलेश सांबरे तर पालघरमध्ये कल्पेश भावर हे दोन नवीन पर्याय लोकसभा निवडणुकीसाठी जनतेपुढे उपलब्ध झालेले आहेत.